प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. संपूर्ण देशात भारतीय जनता पक्षाच्या ठोकशाहीला, हुकुमशाहीला ललकारणारा एकमेव नेता म्हणजे प्रकाशजी आंबेडकर. भले भले नेते ज्या नरेंद्र मोदींना घाबरतात त्यांच्या विरोधात बोलायला, त्या नरेंद्र मोदींना थेट अंगावरती घेणारा एकमेव नेता म्हणजे प्रकाशजी आंबेडकर. नरेंद्र मोदींच्या दादागिरीला रोखठोक सवाल करणारे एकमेव नेते म्हणजे प्रकाशजी आंबेडकर. भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही राज्य कारभाराला चॅलेंज करणारे, उघडपणे आव्हान देणारे एकमेव नेते म्हणजे प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर. जा, मी तुमच्या निरंकुश सत्तेला घाबरत नाही अशी थेट भूमिका घेणारे प्रकाशजी आंबेडकर. काँग्रेस पक्षाला देखील सडेतोड उत्तर विचारणारे प्रकाशजी आंबेडकर. काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हे दोघे एक आहेत, वेगवेगळे नाहीत. काँग्रेस म्हणजे बीजेपी आणि बीजेपी म्हणजे म्हणजे काँग्रेस असं ठासून आणि परखडपणे बोलणारे एकमेव नेते म्हणजे प्रकाशजी आंबेडकर. सामाजिक न्यायासाठी भूमिका घेणारे फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकर. दलितांच्या, वंचितांच्या, ओबीसींच्या, बहुजनांच्या, मराठ्यांच्या, एकूण सर्व जाती समूहाच्या उत्थानासाठी, विकासासाठी संघर्ष करणारे एकमेव नेते म्हणजे प्रकाशजी आंबेडकर. समाजाच्या प्रश्नांवरती, महागाईवरती, भ्रष्टाचाराच्या वरती आवाज उठवणारे एकमेव नेते म्हणजे प्रकाशजी आंबेडकर. आजकाल आपण बघतो बाकीचे नेते फक्त आणि फक्त त्यांच्या त्यांच्या पक्षापुरते बोलतात, त्यांच्या त्यांच्या त्या गद्दारी, महागद्दारी वगैरे वगैरे बद्दल बोल बोलत असताना एकीकडे फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकर हे सामाजिक न्यायाची भूमिका मानतात, समाजाच्या प्रश्नावरती बोलतात. आणि अशा नेत्याच्या हात बळकट करण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम बहुजनांनी आता एकत्र येण्याची आवश्यकता आहे. अठरा पगड समूहानं, आदिवासी अल्पसंख्याक समूहानं, सर्वहारा वर्गानं प्रकाशजी आंबेडकरांचे हात बळकट करावे आपल्या सामाजिक न्याय लढा बळकट करण्यासाठी आणि तो जिंकण्यासाठी प्रकाशजी आंबेडकरांचे हात बळकट करावे. प्रकाश प्रकाशजी आंबेडकरांना साथ म्हणजे सामाजिक न्यायाची परिपूर्ण गॅरंटी. प्रकाशजी आंबेडकरांना साथ म्हणजे तुमच्या आमच्या लढ्याला मिळणारं हमखास यश, हे लक्षात ठेवून प्रकाशजी आंबेडकरांना साथ द्या. जय भीम, नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.